कारस्थान करणाऱ्यांचा वचपा काढणार आमदार विश्वजित कदम. सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. त्यामुळे आता काँग्रेसची डोकेदुखी वाढली. गुरुवारी काँग्रेसने सांगलीत कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. मेळाव्याला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार बाळासाहेब थोरात, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, आमदार विक्रमसिंह सावंत उपस्थित होते. यावेळी विश्वजित कदम यांनी सांगली लोकसभेच्या जागेवरून खदखद व्यक्त केली. जागा वाटपावरून चर्चा सुरू होत्या, त्यावेळचा घटनाक्रमच विश्वजित कदम यांनी यावेळी सांगितला. आता सांगली लोकसभेत आपण काँग्रेस पक्ष देईल तो आदेश पाळू, असंही कदम म्हणाले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की काँग्रेस कार्यकर्त्यांना जितका त्रास झाला त्यापेक्षा जास्त त्रास मला सांगलीच्या जागेवरून झाला. त्यामुळे सांगली काँग्रेसला दृष्ट ज्यांनी लावली ती उतरल्याशिवाय राहणार नाही. एका षडयंत्रामध्ये नाना फसले गेला असून परत फसणार नाही. काँग्रेस नेते कार्यकर्त्यांना ज्या वेदना होत आहेत त्यांना भेटून न्याय देण्याचा प्रयत्न करेन, असंही नाना पटोले यांनी सांगितलंय. नाना पटोले यांच्या भाषणानंतर विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी केली. यावेळी मेळाव्यात बोलताना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की इतर जिल्ह्यातून 5 ते 6 नावे येत असताना फक्त सांगलीतून लोकसभा उमेदवारीसाठी एकच नाव समोर आले होते. तथापि नंतर बरेच राजकारण झालं. आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात 3 पक्षांची आघाडी झाली. सांगलीच्या जागेबाबत राजकारण झाले, याबाबत आपण जाणार नाही. सांगलीची जागा परंपरागत असून मागील वेळी असंच काही राजकारण झालं. उमेदवारी मिळाली पण चिन्ह मिळालं नाही. सांगलीबाबत काँग्रेस पक्षात कोणाचा वाद नव्हता, असंही त्यांनी यावेळी संबोधित केले.
मधनं फक्त विशाल पाटलांचं एकटंच नाव पाठवायचं असं त्यांनी आग्रह धरला. आणि 11 मार्चला इथल्या महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटील त्यांचा प्रवेश काय शिवसेनेत होतो, तिथं संकेत काय दिले जातात आणि 21 मार्चला इथं येऊन उमेदवारी जाहीर केली जाते. हे सगळं स्वप्न होत होतं. सामान्य काँग्रेस कार्यकर्त्याला हे पटलं नाही, सामान्य जनतेला पटलं नाही आणि हे तिकीट, ही जागा मिळवायचं याचा चंग डॉक्टर विश्वजित कदम यांनी मानला. मला इथं सांगायचं आहे नम्रपणानं, आम्ही सलग 21 दिवस मुंबईमध्ये होतो. डॉक्टर विश्वजित कदमांनी सांगितलं मुंबई सोडायची नाही, कारण मुंबईतनं दिल्ली, तिथून बेंगलोरला जायला आलं तर जाता येते, नागपूरला जायला आलं तर जाता येते. राज्यातल्या नेत्यांना तर रोज आम्ही त्या ठिकाणी भेटायचो. दुसरं काही नाही, सांगलीची आमच्या हक्काची जागा आहे, सोडून द्या, काय आम्हाला सोडवून घ्या आणि ही जागा आम्हाला मिळवून द्या.
मध्यंतरी ह्या 2-3 दिवसासाठी विशाल पाटील मुंबईतनं सांगलीत आले. मला घरातून फोन आला, अहो उमेदवार सांगलीत आले आणि तुम्ही तिथं काय करताय? मी सांगितलं डॉक्टर विश्वजित कदम असतील, आमदार विक्रमसिंह सावंत.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.